नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण जो विषय घेऊन आलोय हा विषय असा आहे की आयुष्यामध्ये कधी ना कधी या गोष्टीला प्रत्येकाला सामोरं जावं लागतं. तो विषय म्हणजे भक्तीमध्ये, देवपूजेमध्ये लक्ष लागत नाही म्हणण्यापेक्षा ती करू वाटत नाही, देवाऱ्याकडे जावं वाटत नाही, मंदिरात जावं वाटत नाही. आणि एक चांगला भक्त जो वेळच्या वेळेला जप करत होता, ध्यान करत होता, देवपूजा करत होता, त्याच्यामध्ये अचानक असे बदल होत आहेत की तो आता भक्तीकडे वळत नाही, त्याला भक्ती करू वाटत नाही. खरं पाहिलं तर हे असं का होतं आणि याच्यावरती उपाय काय? माझा आपणा सर्वांना नम्रपणे सांगणं आहे की या गोष्टी ज्यावेळेला होतात त्यावेळेला ठराविक दिवसासाठी ठीक आहे, परंतु त्यानंतर अनेक लोक भक्ती मार्ग सोडून देतात आणि नास्तिकतेकडे जातात. पहिला प्रश्न आता आपण असा पाहूया की देवपूजेमध्ये लक्ष लागत नाही, देवपूजा का करू वाटत नाही? तर याचे अनेक कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण असं आहे की अनेक लोक देवाची पूजा करत असताना त्या देवापुढं काहीतरी डिमांड ठेवत असतात, मागणी ठेवत असतात की तू हे कर, मग मी तुझं पारायण करतो, मग तुझं जप करतो, मग तुला पोशाख करतो वगैरे वगैरे, असे काही डिमांड ठेवलेली असते, मागणी ठेवलेली असते. आणि ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत आहे तोपर्यंत देवावरती प्रेम, श्रद्धा, विश्वास राहिलेला असतो. आणि बघा, अशा विशिष्ट प्रकारचे हे लोक असतात. हे विशिष्ट प्रकारचे कसे असतात की हे दर महिन्याला, दर वर्षाला देव बदलत असतात. म्हणजे कधी असे ठराविक लोक मी पाहिलेत की कधी शनीची पूजा करतात, कधी साईबाबाची पूजा करतात, कधी या महाराजाला जा, कधी त्या महाराजाला जा. त्यानंतर अचानकच म्हणतात की मी आता जानुबाई मला प्रसन्न झाली, मला स्मशानातली काली प्रसन्न झाली, असे काहीतरी थोतांड रचत असतात. म्हणजे या लोकांची भक्ती ही खरी नसते, केवळ आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून हे देवाकडं आलेले असतात. आणि असं करत असताना जोपर्यंत डिमांड पूर्ण होत आहे तोपर्यंत यांच्यासाठी देव चांगला असतो, परंतु डिमांड पूर्ण नाही झाली तर मग देवाची श्रद्धा उडून जाते. दुसरा एक प्रश्न असा आहे की जीवनामध्ये काहीतरी भयंकर संकट आलं किंवा कोणी जवळची व्यक्ती वारली किंवा अचानक काहीतरी फार मोठं नुकसान झालं तरी देखील देवावरती आपला राग निर्माण होतो की तू असताना असं का झालं, तुझी एवढी भक्ती करतोय तरी सुद्धा असं का झालं. मग हळूहळू तो मनुष्य नास्तिकतेकडे जातो किंवा त्याला ते देवपूजा करावीच वाटत नाही. दुसरा एक विषय आणि महत्त्वाचा विषय की अनेक वेळेला आपल्या शरीरामध्ये हार्मोनचे बदल होत असतात आणि या हार्मोनच्या बदलामुळं आपला मूड स्विंग होत असतो, चेंज होत असतो. कधी राग येतो, कधी दुःख येतं, कधी काय होतं, कधी काय होतं. आणि असं हार्मोन्स बदलचं एक सायकल असतं, सर्कल असतं. यामध्ये देखील आपला मूड चेंज होऊ शकतो आणि भक्ती मार्गावरती मन लागत नाही. आता दुसरे आणखीन एक प्रकारचे लोक असं असतात की ते देवाचं इतकं करतात की त्यांच्या भक्तीला पूर आलेला असतो. काजू, बदाम, अभिषेक, फुलं, पोशाख, हे ते इतकं जोरात नेटानं करतात की रात्रंदिवस लोक म्हणले पाहिजेत की ह्यांच्यासारखा भक्तच कोणी नाही. आणि जी गोष्ट खूप मोठ्या प्रमाणात केली जाते, डामडौल करून केली जाते, तो पूर हळूहळू ओसरू देखील लागतो. म्हणजे तुम्ही असे अनेक लोक पाहिले असतील की अगोदर ते भक्त होते, त्यानंतर ते अचानकच नास्तिक झाले वगैरे वगैरे, असे सुद्धा लोक असतात. आता देवपूजा करू न वाटण्याच्या पाठीमागचं अजून एक आणि महत्त्वाचं कारण ते म्हणजे ज्या वेळेला तुमच्या पाठीमागं काही दुष्ट शक्ती असतात, काही करणी धरणीचे प्रकार असतात, काही तामसी शक्ती तुमच्या पाठीमागं लावल्या जातात, त्यावेळेला या शक्ती ज्या वेळेला तुमच्याकडे येतात आणि या शक्तींच्या हे लक्षात येतं की या व्यक्तीचं आध्यात्मिक कवच, आध्यात्मिक पॉवर खूप आहे, याच्यावर तर आपण हल्ला नाही करू शकत, झडप नाही घालू शकत, मग आता काय करायचं? तर ह्या शक्ती बाहेर राहूनच वेट करत असतात, तुम्हाला त्या भक्ती मार्गातून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात, तुमचं मन परा परावृत्त करतात भक्तीपासून. हळूहळू तुमच्या मनातील भक्ती उडवण्याचा प्रकार या शक्तींच्या द्वारे होत असतो. म्हणजे जर का तुमचा आध्यात्मिक पॉवर कमी झाली तर मग तामसी शक्ती तुमच्यावरती हल्ला करायला मोकळ्या होतात किंवा हल्ला करणं, तुमचं वाटोळ करणं किंवा त्यांचं जे इच्छित कार्य असेल ते करणं या तामसी शक्तींना सोपं जात असतं. म्हणून अनेक वेळेला अशा गोष्टी देखील तुम्हाला यापासून दूर करत असतात. म्हणजे एकंदरच ही अशी अनेक कारणं आहेत की ज्यामुळे आपल्याला देवपूजा करू वाटत नाही, देवाऱ्याकडे जावं वाटत नाही. माझ्याकडे तर हे रोजच तक्रार आहेत की बाबा आता आम्हाला भक्ती करू वाटत नाही, पहिल्यासारखं आता वाटत नाही, आनंद वाटत नाही, प्रफुल्लित वाटत नाही. आता हे सर्व झालं.
आता यावरती उपाय काय, बरोबर ना? तर मी पहिला प्रश्न तुम्हाला विचारतो की तुम्हाला झोप येत नाही तरी देखील तुम्ही अंथरुणावरती पडता, झोपण्याचा प्रयत्न करता. अनेक वेळेला आपल्याला भूक न लागण्याचा प्रॉब्लेम येत असतो, तरी सुद्धा घरातील म्हणतात ते चार घास तरी खा. मग आपण बळजबरीनं का होईना चार घास खात असतो. म्हणजे आयुष्यातल्या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कराव्याशा वाटत नाहीत तरी देखील आपण करत असतो. परंतु भक्ती मार्गात मात्र एक गोष्ट होती, भक्ती करू वाटत नाही म्हटले की दिलं सोडून, मग तो देवाकडे बघणार नाही, मंदिरात जाणार नाही, घरातल्या देवघरात जाणार नाही. तर यातला पहिला मार्ग असा आहे की तुम्हाला भक्ती जरी नाही करू वाटली, मन नाही लागलं तरी देखील थोडा वेळ देवाच्या मूर्तीपुढं, फोटोपुढं, तुमच्या देवघरात किंवा मंदिरात जाऊन बसा. कारण आता सध्या तुमच्यावरती वाईट व्हायब्रेशन चालू असतात आणि यामुळं देवापुढं जावं वाटत नाही. जर तुम्ही जबरदस्तीनं बसू लागला, जबरदस्तीनं बसायचं, काही का होईना, इच्छा नसू दे, मन लागलंच पाहिजे असं नाही, परंतु तरी देखील जबरदस्तीने देवपूजा करा, ग्रंथ वाचा, जप करा, तुम्ही जे करता ते जबरदस्तीनं करा. यातून काय होतं, ईश्वरी शक्ती तुमच्या पाठीमागे असणाऱ्या दुष्ट शक्तींचं व्हायब्रेशन पाठीमागे घालवते आणि तुम्हाला लवकरच भक्तीमध्ये लक्ष लागायला चालू होतं. तसेच भक्ती करत असताना, जप ध्यान करत असताना, देवपूजा करत असताना सर्वप्रथम पुढे जाऊन देवाच्या बसायचं आहे, भरपूर प्राणायाम करायचा आहे. प्राणायाम करून ओंकाराचं दीर्घ उच्चारण करायचं आहे, ओमचं. त्यानंतर शांत बसून ईश्वराला प्रार्थना करायची आहे की ईश्वरा, या तुझ्या लीला आहेत, काही दुष्टशक्तीनं होतंय का, माझ्या शरीरामध्ये काय बदल झालेत का, माझ्या मनात काय बदल झालेत हे तू जाणतोस, परंतु तुझ्या वाचून मला या जगात कोणी नाही, तुझ्या भक्तीपासून मला दूर लोटू नकोस आणि ही परीक्षा बघू नकोस. कारण तू जर परीक्षा बघणार असशील तर त्यामध्ये एक मनुष्य उत्तीर्ण होईल असं कधीच होऊ शकत नाही. होऊ शकतं का की देव परीक्षा बघतोय आणि तुम्ही त्या परीक्षेमध्ये पास झाला, असं होईल का? त्यामुळे पूर्णपणे समर्पित होऊन त्याला हात जोडून सांगा की माझ्या जीवनात जी काही विघ्न असतील किंवा हे जे काय आलंय पाठीमागं हे घालव आणि भक्ती करायला सुरुवात करा. लक्ष नाही लागलं तरी करा. आणि माझा अनेकांना एक विनंती आहे की प्रत्येकानं आपल्या जीवनामध्ये येऊन गुरुदीक्षा घेतली पाहिजे, गुरुमंत्र घेतला पाहिजे, तर त्या भक्तीमध्ये उन्नती होते. उन्नतीचं हे लक्षण आहे, त्यामुळं या गोष्टी केल्या पाहिजेत. एकंदरच भक्तीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही मागं राहू नका, तुम्ही प्रयत्न करा. आणि हे प्रयत्न करत असताना तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल. ईश्वराचे आराधन करा, ईश्वराची प्रार्थना करा, ईश्वर सदैव तुमच्या पाठीशी असतो. तसेच जे आपलं ध्यानधारणा योग शिबिर आहे ते एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे ठीकच आहे, ज्यांना यायचं असेल त्यांनी सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. तसेच आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे पण अवश्य दाबा. जय आदिशक्ती.